चालू घडामोडीमध्ये राज्याच्या सरकारने कोणत्या महत्त्वाच्या योजना राबवल्या आहेत त्यांवर प्रश्न विचारण्याची खूप दाट शक्यता असते. आणि आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये जे महायुतीचं सरकार आहे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या तिघांच्या युतीमधनं जे सरकार आता स्थापन झाले त्यांची सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता ह्या योजनेबद्दल तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो एम पी एस सीमध्ये किंवा सरळ सेवेमध्ये, तर आपण ह्या योजनेची इन डिटेल माहिती आज घेऊया. बघा, ही योजना केव्हा लागू केली गेली होती तर एक जुलै दोन हजार चोवीस पासनं ही योजना लागू केली गेली होती. लागू कोणी केली होती तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना लागू केली होती आणि योजनेचं नाव सुद्धा आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत ज्या महिला आर्थिकदृष्ट्या सबल नाही आहेत, म्हणजे ज्यांची आर्थिक दृष्टी थोडीशी वीक आहे, त्यांना महिन्याला दीड हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटला जमा केले जातात. आणि जर त्यांच्याकडे बँक खातं नसेल तर त्यांच्या पोस्टाच्या खात्यामध्ये सुद्धा हे पैसे जमा केले जातात. नंतर बघा, या योजनेचा उद्दिष्ट काय आहे तर गरीब महिलांना आर्थिकदृष्ट्या सबलीकरण करणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. नंतर ह्या योजनेसाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्ही कुठे अप्लाय करू शकता? एकतर त्यांची लाडकी बहीण dot Maharashtra dot government dot in he website आहे, त्यावर करू शकतात, किंवा यांचं प्ले स्टोअरवर एक ॲप आहे नारी दूत ॲप, तर हे नाव तुम्ही लक्षात ठेवा, नारी दूत, एम सी क्यू मध्ये हे विचारलं जाऊ शकतं. नंतर बघा, क्रायटेरिया काय आहे, जर एखाद्या महिलेला ही योजना लागू व्हायची आहे तर तिच्यासाठी तिला क्रायटेरिया काय आहे तर बघा, ती महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे, म्हणजे जो महाराष्ट्राचा डोमेसिल असतो आपल्याकडे तो त्या महिलेकडे पाहिजे, प्रूफ पाहिजे की तुम्ही महाराष्ट्राचे रेसिडेंट आहात. नंतर एज क्रायटेरिया आहे एकवीस ते साठ, हे पण तुम्ही लक्षात ठेवा, हा नंबर एकवीस ते साठ एज पाहिजे. नंतर बघा, फॅमिली त्या महिलेची आहे ना, त्या फॅमिलीचं टोटल इन्कम आहे ते अडीच लाखाच्या खाली पाहिजे. अडीच लाखाच्या खाली असेल तरच ती महिला एलिजिबल होईल या योजनेसाठी. आणि त्या महिलेच्या घरामध्ये तीन किंवा चार चाकी वाहन नसावे. तर ह्या कंडिशन ज्या महिला सॅटिस्फाय करतात त्यांना लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रति महिना दीड हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होतात.